नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कच्च्या फणसची अगदी रस्सेदार अशी भाजी. तर कच्च्या फणसची भाजी बनवण्यासाठी मी इथे कच्चं फणस घेतलेलं आहे आणि हा कच्चा फणस आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर तो कापायचा कसा ते मी दाखवते. अगोदर आपण आपल्या हातांना तेल लावून घ्यायचं आणि आपण ज्या चाकूने किंवा सुरीने कापणार आहोत त्यालासुद्धा आपण तेल लावून घेऊ आणि आपण खाली थाटालासुद्धा तेल लावून घ्यायचं, कारण याच्यातून जो चीक निघतो तो खूप चिकट असतो आणि तो आपल्या हातांना चिटकलेला निघत नाही नंतर, मग म्हणून आपण असं हे लावून घ्यायचं आणि नंतर ह्या तेल लावलेल्या चाकून आपण हे कट करायचं आहे. तर अगोदर अशा गोल गोल चकत्या आपण कट करून घेऊ. अशी गोल चकती कट केल्यानंतर हे थोडं कडक असते म्हणून ते लवकर कापलं जात नाही. आपण ह्या पद्धतीनं त्याला कट करून घेतलेलं आहे. खूप चिकट असते ते, लवकर कट होत नाही. असे गोल गोलमध्ये कट करून घेऊ आणि याच्यातल्या जे बिया आहे त्यासुद्धा आपण काढून टाकू. बिया आपल्याला भाजीत घ्यायच्या नाही आहेत, फक्त आपल्याला फणसच घ्यायचं आहे. या पद्धतीने मी सगळ्या बिया काढून टाकल्या आणि आता आपले याचे छोटे छोटे स्लाइस कापून घ्यायचे आहेत. अगोदर आपल्याला त्याची साल काढायची आहे म्हणून मी इथे त्याचे 4 तुकडे करून घेणार आहे. आणि 4 तुकडे केल्यानंतर आपण ही साल अशी काढून घ्यायची आहे. अशी आपल्याला साल काढून पूर्ण हे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. असे फणसचे तुकडे आपल्याला कट करायचे आहेत छोटे छोटे. हे असे तुकडे आपण करून घेऊ म्हणजे आपल्याला भाजीत ते टाकता येतील. तर मी आता पूर्ण फणस कट करून घेणार. तर मैत्रिणींनो, आपण असे फणसाचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला याची भाजी करायची आहे. तर भाजी करण्यासाठी मी इथे ही कढई घेतलेली आहे. कढई स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कढईमध्ये आपण आता कढई धुवून घेतली आणि कढई छान गरम होऊ द्यायची आहे. आणि आपण इथे हे भाजीसाठी काही मसाले घेतलेले आहेत. एक टोमॅटो छोटा, एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे आणि खोबरं बारीक कट करून घेतलेले आहे. अद्रकसुद्धा आपण छोटे छोटे तुकडे कट करून घेतलेले आहे. लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, एवढा मसाला आपल्याला भाजीसाठी घ्यायचा आहे. तर इकडे मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. कढईमध्ये थोडं जास्तच तेल टाकून घेऊ, म्हणजे आपल्याला हे फणसाचे जे आपण तुकडे केलेले आहेत ते आपल्याला ह्या तेलात थोडं तळून घ्यायचे आहेत, अगदी हलकेसे असे तळून घ्यायचे आहेत. तर आता तेल आपलं गरम होऊ द्यायचं आहे. गरम झाल्यानंतर आपण हे फणसाचे तुकडे त्या तेलात टाकून घेऊ. आणि आपलं तेल आता गरम झालेलं आहे आणि आता फणसाचे तुकडे आपण या तेलात टाकून घेऊ. तर तेलात मी फणसाचे तुकडे टाकून घेतलेले आहेत आणि हे तेलात टाकल्यानंतर आपल्याला हे छान परतून घ्यायचे आहेत. असे तेलात छान परतून घेऊया. याला मैत्रिणींनो, या फणसचे तुकडे आपण पाण्यात सुद्धा शिजवू शकतो, पण पाण्यात शिजवलेली भाजीची चव वेगळी लागते आणि जर आपण तळून घेतले हे असे तेलात तर भाजीची चव खूप छान लागते. म्हणून मी हे इथे तळून घेणार आहे. आणि आता आपण काय करणार आहोत, दुसऱ्या गॅसवर आपण हे कढई ठेवून देऊया आणि फणसाचे हे तुकडे छान तळून घेऊया, तळून घेऊ. आणि इकडे मी तवा ठेवलेला आहे आणि या तव्यावरती आपल्याला आता मसाला भाजून घ्यायचा आहे. आणि मसाला हा सगळा आपण आता भाजून घेऊया, भाजून घेऊ छान. आता मी कांदा टाकलेला आहे आणि कांदासुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं तेल टाकून घेऊ आणि कांदा छान भाजून घेऊ. तर मैत्रिणींनो, इथे आपला मसाला भाजला गेलेला आहे. सगळा मसाला पण छान भाजून घेतला आणि आता त्याला मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊ. आणि इथे आपले फणससुद्धा छान तेलात तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान रंग आलेला आहे, अगदी सोनेरी रंगाचे आपले फणसचे तुकडे तळून झालेले आहेत. आणि आता हे आपल्याला काढून घ्यायचे एका ताटात. तर मी आता हे एका ताटात काढून घेते आणि मसालासुद्धा बारीक करून घेते. तर आपण हे आपले फणसाचे जे तुकडे तेलात तळून घेतले ते आपण काढून घेतलेले आहे प्लेटमध्ये. आणि आता आपली कढई खाली झालेली आहे आणि कढई मी गॅसवर ठेवली, गॅस चालू केलेला आहे आणि आता आपल्याला त्याच्यात तेल टाकून घ्यायचं आहे. तर थोडंसं आपण तेल टाकून घेऊया. तेल कढईत टाकून घेतलेले आहे आणि आता आपल्याला याच्यात मसाला बनवायचा आहे. तर मसालासुद्धा आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे.
मसालासुद्धा आपला बारीक झालेला आहे आणि आता आपण भाजी करणार आहोत. तर इथे आपलं तेल गरम होते आणि आपण आत हे तेजपत्ता घेतलेला आहे आणि तेजपत्त्याचे असे 2 तुकडे करून घेऊया. तर हे तेजपत्त्याचे तुकडे मी या तेलात टाकून घेते. थोडी मोहरी टाकून घेऊ आणि थोडे जिरेसुद्धा आपण या तेलात टाकून घेऊ. आता तेल आपलं गरम झालेलं आहे, म्हणजे आपली मोहरी आणि जिरे तडकायला लागलेले आहे. आणि आता आपण मसाला आपला या तेलात टाकून घेऊया. मसाला छान आपल्याला तेलात परतून घ्यायचा आहे. तर मसाला आपण टाकून घेतलेला आहे आणि इथे मी 2 चमचे एवढं मिरची पावडर घेतलेली आहे. 2 चमचे मिरची पावडर टाकून घेते. 1 चमचा आपल्याला धन्यांची पूड टाकून घ्यायची आहे आणि अगदी थोडासा असा आपल्याला गरम मसाला घ्यायचा आहे. तर गरम मसाला अगदी थोडाच घ्या, अगदी जास्त गरम मसाला घेतला तर आपल्या भाजी जास्तच तिखट लागते. आणि हा मसाला आपल्याला 5 मिनटं छान तेलात भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपल्या मसाल्याला तेल वर येत नाही तोपर्यंत आपण याला आता 5 मिनटं भाजून घेऊया. तर मैत्रिणींनो, इथे आपला मसाला झालेला आहे आणि आता त्याला अगदी तेल सुटलेलं आहे. तुम्ही बघू शकता, तेल सुटलं वर की समजायचं आपला मसाला छान भाजला गेला आहे. आणि मसाला आपला तयार झाल्यामुळे आता आपण आपले जे हे फणसाचे तुकडे आहेत जे आपण तळून घेतलेले ते आपण ह्या मसाल्यात टाकून घेऊया आणि हे सगळं छान मिक्स करून घेऊया. म्हणजे ह्या मसाल्याच्या आतमध्ये चांगले फणसाचे तुकडे मिक्स होऊन जातील आणि मसाल्याचा स्वाद त्या तुकड्यांमध्ये जाईल. इथे आपण थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मैत्रिणींनो, भाजीमध्ये पाणी गरमच टाकायचं आहे, थंड टाकू नका. थंड जर पाणी आपण टाकलं आपल्या भाजीची चव बदलते. गरम पाण्याने आपल्या भाजीला चव खूप छान येते, म्हणून नेहमी भाज्यांमध्ये पाणी गरमच करून टाका आणि आपला वेळसुद्धा वाचतो.
तर याला आपण अजून 2 मिनटापर्यंत मसाल्यात हे तुकडे छान राहू द्यायचे आहेत. तर मैत्रिणींनो, आपण मसाल्यात फणस टाकून घेतले होते, फणसचे तुकडे, आणि आता आपला मसाल्यात फणसचे तुकडे छान मिक्स झालेले आहेत आणि आपले फणसचे तुकडे नरमसुद्धा झालेले आहेत, शिजून गेलेले आहेत. आणि आता छानपैकी आपला मसाला आणि फणसचे तुकडे छान मिक्स झालेले आहेत, एकजीव झालेले आहेत. आणि आता आपण याच्यात आपल्याला लागेल तेवढं पाणी आपण टाकू शकतो. इथे मी हे गरम केलेले पाणी आहे आणि आपल्याला जेवढं लागेल तेवढं पाणी आपण टाकायचे आहे. तुम्हाला जर पातळ भाजी करायची असल्यास तुम्ही जास्त पाणी टाका आणि घट्ट ठेवायची असल्यास थोडं घट्टसुद्धा ठेवू शकता. तर मी इथे थोडी घट्टच भाजी ठेवलेली आहे. ही घट्ट भाजी खायला खूप छान लागते. आणि आपल्या भाजीत आता आपण चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेऊया आणि हिरवा कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपली भाजी किती छान दिसत आहे ते. अशी फणसची भाजी तुम्हीसुद्धा मैत्रिणींनो करून बघा. करायला खूप सोपी आहे आणि खायला खूप टेस्टी आहे. फणस आपण अधूनमधून फणसाची भाजी आपण खाल्लीच पाहिजे. फणस हे खूप चांगलं असते खाणं. आपली भाजी आता तयार झालेली. हिला मी आता 2 मिनटं गॅसवर ठेवणार आहे. मीडियम गॅस करत आहे आणि मीडियम गॅसवर ही भाजी छान मी आता शिजवून घेणार आहे. तर बघू शकता किती छान आपल्या भाजीला टेक्स्चर आलेला आहे आणि दाटसरपणासुद्धा आलेला आहे आणि रंगसुद्धा किती छान आलेला आहे आपल्या भाजीला. आता 2 मिनटं तिला छान शिजवून घेऊ, म्हणजे आपली भाजी झाली तयार. तर मैत्रिणींनो, 2 मिनटं आपले झालेले आहेत आणि भाजीसुद्धा आपली तयार झालेली. तुम्ही बघू शकता किती छान आपली भाजी झालेली. तुम्हाला मी थाटलीतसुद्धा काढून दाखवते. तर ही प्लेट घेतलेली आहे मी आणि या प्लेटमध्ये तुम्ही बघू शकता आपण भाजी घेऊन घेतलेली. दिसायला किती छान दिसते आहे आणि चवीलाही तेवढीच छान ही भाजी लागते. आणि मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा. करायला खूप सोपी आहे ही भाजी. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही भाजी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर थोडी आवडली असेल तर आपल्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर पुन्हा भेटूया आपण एका छानशा रेसिपीसोबत.